नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवली आहे फिश थाळी. यामध्ये बरेच प्रकारचे फिश तुम्हाला दिसत आहेत, पण यातलं सगळ्यात स्पेशल सुरमई फिश मी कसा बनवायचा हे तुम्हाला दाखवणार आहे. यासाठी मी इथे सुरमई फिश घेतला आहे. 3 माशाचे तुकडे घेतले सुरमईचे, ते मी स्वच्छ धुवून घेतले 2 पाण्याने. त्यानंतर इथे मी घेतले आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आणि ही दुसरी आहे ती विकतची आलं लसूण पेस्ट आहे, ती कशासाठी लागणार आहे मी तुम्हाला सांगते. त्यानंतर लाल तिखट, धने पावडर, चिमूटभर हळद, त्यानंतर रवा, कोटिंगसाठी रवा आणि कॉर्नफ्लॉवर, 2 चमचे रवा, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर. ज्या प्रमाणात आपल्याला ते कोटिंगसाठी लागणार आहे त्या प्रमाणात आपण ते वापरणार आहे. सगळ्यात अगोदर आपण सुरमईला इथे मॅरिनेशन करून घेणार आहे. यासाठी सगळ्यात आधी मी माशावरती मीठ टाकतीये. मीठ यासाठी की जेणेकरून आपल्याला त्यानंतर जे आलं लसूण पेस्ट लावायची ती व्यवस्थित लावता येईल. सगळ्यात अगोदर आपण मीठ आणि विकतची आलं लसूण पेस्ट ह्या दोन गोष्टींनी मॅरिनेट करणार आहोत. विकतची आलं लसूण पेस्ट यासाठीच घेतली की त्याच्यामध्ये विनेगर असतं आणि ह्या विनेगरमुळं मासा लवकर मॅरिनेट होतो, त्याचा जो टेंडरपणा आहे तो जास्त लवकर बाहेर येतो. त्यासाठी आपण विनेगर असलेली आलं लसूण पेस्ट आपण इथे वापरली आहे. आणि दुसरी जी आलं लसूण पेस्ट आहे ती आपण आपलं जे सेकंड मॅरिनेशन आहे, जो आपला लेअर असणार आहे मसाल्यांचा, त्याच्यामध्ये वापरणार आहोत. तर हे मी सगळ्या बाजूनी मस्त मीठ आणि आलं लसूण पेस्टचं कोटिंग करून घेते. कडेने सुद्धा बाजूने सुद्धा ते लावून घ्यायचे आपल्याला. छानपैकी हे मॅरिनेशन करून घ्यायचे आपल्याला, जेणेकरून ते आलं लसूणचा आणि मिठाचा फ्लेवर पूर्ण माशामध्ये आतपर्यंत उतरेल. आणि ह्या विनेगर असलेल्या आलं लसूण पेस्टमुळे मासा शिजायला देखील जास्त मदत होते. नेहमी आपण बिर्याणी करताना देखील ही आलं लसूण पेस्ट वापरली पाहिजे, त्यामुळे जे होणारं मॅरिनेशन आहे ते लवकर फास्ट होतं. म्हणून हे तुम्ही आलं लसूण पेस्ट लावून घेतली तिन्हीला पण. आता आपण पुढची कृती बघूयात. हे एक 15 मिनिटासाठी मी बाजूला ठेवते. आता आपलं जे महत्त्वाचा मसाला आहे तो आपण बनवणार आहोत. त्याच्या आधी मी आपलं कोटिंग जे लागणार आहे त्यासाठी मी रवा आणि कॉर्नफ्लॉवर हे दोन्ही घेतले. जेवढा रवा आहे त्याच्या निम्म्या प्रमाणात इथं मी कॉर्नफ्लॉवर घेतले. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, हे पण थोडंसं सीझनिंग करून घेऊयात आपण मिठाने, जेणेकरून त्याच्यावरचं कोटिंगला मिठाची चव राहील, ते बेचव लागणार नाही म्हणून. हे छान मिक्स करून घेतले मी. आता हे मी बाजूला ठेवून देते. हे एकदम जास्तीचं करून ठेवायचं नाही, कारण ओलं झाल्यावरती त्याचा वापर जास्त होत नाही म्हणून. आता हे पुढच्या मॅरिनेशनसाठी मी आलं लसूण हिरवी मिरची पेस्ट आणि ही दुसरी जी आपली आलं लसूण पेस्ट होती ती, हे दोन्ही पण आपण घेतले. त्यानंतर आपले जे मसाले ते इथे मी लाल मिरची पावडर घेतली 1.5 चमचा, धने पावडर घेतली आहे 2 चमचे आणि पाव चमचा हळद घेतली आहे.
या ठिकाणी तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तुमचा कुठलाही फिश मसाला वापरू शकताय. फिश फ्राय मसाला वापरला तरी देखील चालेल, पण मी इथे कोणताही फिश मसाला वापरत नाही आहे. आता या ठिकाणी आपण या मसाल्यामध्येच 1 चमचा साधारण कॉर्नफ्लॉवर पेस्ट टाकतोय. कॉर्नफ्लॉवरमुळे आपण जे मसाल्याचं कोटिंग वरनं माशाला लावणार आहोत ते अगदी धरून राहतं, त्याला कुठेही त्याचं सुटत नाही किंवा माशापासून ते वेगळं होत नाही, म्हणून हा सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हटलं तरी चालेल. आता हे आपण चांगले मिक्स करून घेऊयात. त्याच्यामध्ये अगोदर लिंबू, साधारण अर्ध लिंबू मी याच्यामध्ये पिळते. याची आपल्याला थोडीशी पेस्ट करून घ्यायची ह्या मसाल्याची, त्यासाठी मी याच्यामध्ये थोडंसं पाणी देखील वापरणार आहे. त्या अगोदर आपण लिंबू याच्यामध्ये चांगले मिक्स करूयात. मस्तपैकी हे मसाला तयार करून घेऊयात. थोडंसं अगदी 2 ते 3 चमचे एवढं मी पाणी घालते. जसं लागेल तसं तसंच घाला, एकदम जास्त घालू नका, कारण हे बॅटर आपल्याला घट्टच ठेवायचं आहे, सुक्कं असं ठेवायचं आहे. मस्तपैकी हे मिक्स करून घेतले मी. तुम्ही बघू शकता मी लागेल असं पाणी घालते, एकदम पाणी घातलेलं नाही आहे. ठीक आहे, इथे आपला मसाला छान तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता ह्याची कन्सिस्टन्सी कशी आहे. अशा प्रकारे असेल तरच ती माशाला चांगलं बसेल, नाही तर बसणार नाही. चला आता मासे देखील आपले मॅरिनेशन करून झालेत आणि मसाला पण तयार आहे. आता आपण हा माशांना लावून घेऊयात. यामध्ये तुम्ही थोडंसं कोकम आगळ टाकलं तरी पण चालेल, पण मी इथे घातलं नाही आहे. कोकण साईडला ह्याच्यामध्ये कोकम आगळ देखील घालतात. आता हे मी मस्तपैकी माशाला लावून घेते. कडेने सुद्धा लावायचे, मध्ये लावल्यानंतर दोन्ही बाजूला लावायचं आणि कडेला पण लावायचं, जेणेकरून मॅरिनेशन आपलं पूर्ण माशावरती राहील. तुम्ही बघू शकता मी अगदी जाड लेअर दिला नाही आहे, हलकसा असा पातळ लेअर दिला आहे. खूप जाड देखील लेअर करायचं नाही आणि हाताने अशा प्रकारे टॅप केल्यामुळे ते माशाला धरून राहतं, माशापासून वेगळं होत नाही. मस्त असं छान मॅरिनेट झाला आहे हा. अशाच प्रकारे मी बाकीचे पण करून घेते. सुरमईऐवजी इथे दुसरा तुम्ही कोणताही मासा वापरला तरी देखील चालेल. अगदी आपल्याकडे मिळणारा चिलापी देखील याच प्रोसेसने केला तरी देखील काही हरकत नाही, तो देखील एवढाच छान लागतो. मस्तपैकी याला मॅरिनेट करून घेऊयात.
आपली nonveg sires चालू आहे. चॅनलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. नॉनव्हेज सिरीजमधली एकही रेसिपी मिस करू नका. प्रत्येक रेसिपीमध्ये काहीतरी छोटे छोटे टिप्स आणि ट्रिक्स असतात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत जा. त्याच्यामध्ये एखादी जी टिप्स सांगितलेली असते ते तुमच्याकडून मिस होणार नाही. ठीक आहे, आता आपण हे फ्राय करायला घेऊ. फ्राय तवा देखील मी गॅसवरती गरम करायला ठेवला आहे. सगळ्यात आधी आपण याला आता कोट करून घेऊयात. इथे मी रवा आणि कॉर्नफ्लॉवर वापरला आहे, त्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ देखील वापरू शकताय, काहीच हरकत नाही. आता जो ओला हात आहे तो मी रवा आणि कॉर्नफ्लॉवरच्या मिश्रणाला लावत नाही आहे. जर तसं केलं तर कोटिंग सगळं खराब होऊन जाईल. त्यामुळं नेहमी कुठलीही गोष्ट कोट करताना एक हात ओला तर एक हात सुका ठेवायचाच, जेणेकरून तुम्हाला जो ड्राय तुमची जी पावडर आहे ते त्याच्यामध्ये वापरता येईल. तुम्ही बघू शकता अगदी मस्त असं कोटिंग ह्याला होतंय लगेचच. छान आपलं हे झालंय, याला मी बाजूला ठेवते. ठीक आहे, याला तुम्ही या स्टेजला अशा पद्धतीने करून फ्रीजमध्ये देखील ठेवू शकताय आणि फ्रीजमधनं काढून डायरेक्ट फ्राय करायला ठेवायचे. म्हणजे अगदी जर तुमच्या घरी पाहुणे वगैरे येणार असतील तर तुम्ही ह्या स्टेपपर्यंत पूर्ण करा, जेणेकरून रवा तांदळाचं पीठ लावून ठेवा आणि फ्रीजमध्ये ठेवून द्या. पाहुणे आले की लगेचच तवा गरम करायचा आणि त्याच्यावरती फ्राय करून, यामुळे तुमचा वेळही वाचेल आणि गरम खायलाही भेटेल असा. ठीक आहे, मासे आपले तयार आहेत. तवा इथे गरम आहे, आपण लगेच फ्राय करायला घेऊयात. याच्यावरती मी तेल ॲड करते. शालो फ्राय करायचं असल्यामुळं खूप जास्त तेल देखील याला लागत नाही, अगदी मीडियमच लागतंय. आता हेच तेल मी पूर्ण तव्याच्या कडेने पण पसरून घेते, कारण मला एका वेळेस 3 मासे तळायचे आहेत. ठीक आहे, तेल आपलं तापले, तर मासे यावरती सोडून घेऊयात. बऱ्याच वेळेला असं होतं की आपलं मासा आणि त्याचं वरचं कोटिंग आहे ते वेगवेगळं होतं तळल्यानंतर, पण आता ह्या प्रोसेसने जर तुम्ही सेम केलं तर तुमचं माशापासून कोटिंग अजिबात वेगळं होणार नाही, ते शेवटपर्यंत आहे असंच राहील. त्यामुळे रेसिपी नक्की फॉलो करा आणि पूर्ण बघा, म्हणजे यातल्या छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स तुमच्या लक्षात येतील. इथं मी अगदी बारीक गॅसवरती मी हे भाजून घेते. गॅस कुठेही मोठा करायचा नाही आहे, कारण आतला मासा जसं वरचं कोटिंग आपल्याला क्रिस्पी करायचं आहे तसं आतला मासा देखील शिजला पाहिजे. इथे एका बाजूने माझे मासे भाजले गेलेत, ते आता मी पलटून घेते. कलर खूपच छान आलाय, मस्तपैकी हे भाजले गेलेत.
आता दुसऱ्या बाजूला देखील आपण छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊयात. वरून झाकण देखील टाकायचं नाही. कुठलाही मासा जेव्हा तुम्ही क्रिस्पी करत असता त्यावेळेला वरून झाकण टाकू नका. झाकण टाकलं तर त्याचं क्रिस्पीनेस कमी होईल आणि तो मऊ पडेल, त्याचं जे वरचं कोटिंग आहे ते मऊ पडेल. त्यामुळे आपण ह्याच्यावर झाकण टाकायचं नाही. म्हणूनच आपण कमी गॅसवरती भाजतोय, कारण कमी गॅसवरती आतला मासा पूर्ण शिजतोय आणि वरचं कोटिंग देखील कडक होत आहे. इथे मी तेल 2 चमचे सोडून घेतले. दुसऱ्या देखील बाजूने इथे फिश चांगला हा भाजला गेला आहे. याला मी आता सर्व करून घेते. आजची ही आपली फिश फ्रायची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला जर आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. nonveg sires आपली चालू आहे, यातली एकही रेसिपी मिस करू नका. चला मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन अशाच नॉनव्हेज रेसिपीसोबत. धन्यवाद.